पुणे के शनिवार वाडा के सामने नमाज को लेकर विवाद, दरगाह हटाओ भगवा झंडा फहराओ का नारा दिया गया। हिंदुत्ववादी संगठन आक्रमण, शनिवार वाड़ा के सामने हिंदुत्ववादी संगठनों का आंदोलन, नमाज के बाद गोमूत्र से शुद्धिकरण। पुणे में अब हिंदू मुस्लिम विवाद का नया मुद्दा सामने आ चुका है। अब इस नए विवाद ने एक नया मोड़ ले लिया है, जहां एक और हिंदू मुस्लिम मुद्दे पर चर्चा हो रही है, वहीं medha Kulkarni जो भारतीय जनता पार्टी की सांसद है, हिंदू और मुस्लिम समुदाय में जहर घोलने के लिए एक नया मुद्दा उठा रही है। इस विवाद पर अगले चैनल के समाचार प्रसारण में पत्रकार जाकिर हुसैन हुंडेकरी की विशेष स्फोटक चर्चा सुनेंगे। फिलहाल नगर निगम चुनाव नजदीक आ रहे हैं और इस अवसर पर पुणे में चर्चा है कि भारतीय जनता पार्टी और हिंदुत्ववादी संगठनों के नेता एक अवांछित मुद्दे को मुद्दा बनाकर हिंदू और मुस्लिम समुदाय के बीच मतभेद पैदा करने की साजिश रच रहे हैं। पुणे के ऐतिहासिक शनिवार वाड़ा इलाके में नमाज अदा किए जाने का एक वीडियो सोशल मीडिया पर वायरल हो चुका है और एक नया विवाद खड़ा हो चुका है। इस घटना के बाद सांसद medha Kulkarni समेत हिंदुत्ववादी संगठनों ने कड़ी आपत्ति जताई है। सांसद medha Kulkarni ने कहा है कि मैंने पुरातत्व विभाग से लोगों से बातचीत की है, उन्हें बताया है कि अब किसी भी मुसलमान को शनिवार वाड़ा में एंट्री नो। प्रदर्शनकारियों ने नमाज पढ़ने वाली जगह पर गोमूत्र छिड़ककर उसे शुद्धकरण किया। साथ ही आसपास की हजरत ख्वाजा सैयद शाह पीर मकबूल हुसैनी दरगाह पर लगे हरे झंडे उतारकर वहां भगवे झंडे लगाए हैं। Bureau report, Zamzam news India.
सांगितलं विशिष्ट धर्माच्या लोकांनी काही पठण केलं, मुसलमानांनी नमाज पठण केलं, हे स्पष्ट स्पष्ट सांगा. नमाज पठण केलं, काहीच कारण नाही. त्यांनी त्यांच्या नमाजाच्या वेळेस एवढी आतुरता असेल तर घरी थांबावं. हं? नोकरीच्या वेळा सोडून नोकरीतल्या वेळा बाहेर त्याच्यातून
अरे लेडीज आहेत समोर, तुम्हाला तेवढं
तुम्ही बाहेर या ना, तुम्ही बाहेर या, तुम्ही बाहेर या,
जेंट्स
तुम्ही बाजूला व्हा, जे काय असेल ते. तुम्हाला लागेल, तुम्हाला लागेल धक्काबुक्की, तुम्हाला लागेल.
अरे
मीडिया आपला आपला वाद, आपला वाद यांच्याशी नाहीये, आपला वाद यांच्याशी नाहीये, आपला वाद यांच्याशी नाहीये.
पाणी द्या, पाणी द्या. अरे थोडी शांतता ठेवा.
ते पत्रकार आहेत, ते पत्रकार आहेत,
ठीक आहे, ठीक आहे, शांत व्हा.
ते पत्रकार आहेत, ते कार्यकर्ते नाही, ते पत्रकार आहेत.
शांत व्हा. दादा
पत्रकार ते बी. ताई पाणी घ्या, थंड. ताई ताई पाणी घ्या ना.
नको नको, मला नकोय, मला नकोय.
हे हिरवे झेंडे नाही पाहिजे, कबर नाही पाहिजे.
बरोबर आहे ताई.
हा येऊ द्या ना ते भाऊ आहे. या हा या इंडियावाले त्या कबरवर आहे ना गणपती बाप्पा बसवायचा आमचा. त्या हिरवा झेंडा नाही पाहिजे, भगवा पाहिजे तिथं.
इथे जी अनधिकृतरित्या मजार सदृश परिस्थिती निर्माण केली आहे त्याला आमचा विरोध आहे. असा कोणाचाही त्या ठिकाणी मृत्यू झालेला नाही की जिथे मजार बांधली आहे. खोदून बघावं त्यांनी तिथे. चॅलेंज आहे माझं. कशावर तरी चादर चढवायची आणि हजरत हे हजरत ते लावायचं.
शंकराचं मंदिर आहे तिथं, पिंड आहे.
आमच्या वास्तूमध्ये अशा प्रकारे जागा बळकवण्याचा जर प्रयत्न झाला तर तो चालणार नाही.
अहो माझा जन्म झालेला आहे म्हणून सांगतो.
मी मागे सुद्धा या संदर्भातले व्हिडिओज आणि फोटोज हे सर्व पातळ्यांवर दिलेले आहेत. आम्ही कारवाई करतो, बघतो, माहिती घेतो.
कुठल्याही डॉक्युमेंटमध्ये या ठिकाणी अशा प्रकारची मजार नाहीये आणि हा बोर्ड तर नुकता लागलाय. म्हणजे आम्ही कंप्लेंट दिल्यानंतर सुद्धा जर का असे बोर्ड लागत असतील मग फायदा काय? आम्हाला तिथे भगवा झेंडा लावायचा आहे, आम्हाला तो बोर्ड काढायचा आहे. वाटल्यास ते उखडून बघा तिथे काय आहे. आणि कुठल्या मुसलमानांच्या कुठल्या धर्मामध्ये अल्लाशिवाय अन्य कोणाची इबादत केलेली चालते मला सांगा. हा, ते त्यांच्या स्वतःच्या आई वडिलांच्या कबरीवर जात नाहीत. कुठल्या दर्गे थोतांड आहे हे, कुठल्या मजारी थोतांड आहे हे. आम्ही असली थोतांड सहन करणार नाही. आणि पुण्यामध्ये जिथे जिथे अशा काही गोष्टी दिसतील त्या ठिकाणी प्रशासनाने योग्य कारवाई केली नाहीये, वेळीच कारवाई केली नाही म्हणून आम्हाला यावं लागतंय. त्यांनी योग्य कारवाई केली असती तर आम्हाला या ठिकाणी यावंच लागलं नसतं. आणि आज हे आम्हाला धक्काबुक्की करून हाकलून देतात आणि आम्हाला सांगतात आम्ही करू ताई, योग्य ते करू. आम्हाला त्यांनी आश्वासन द्यावं की कधी करू, किती दिवसात करू, मग आम्ही जातो इथून. आम्हाला स्वतः स्वतः कृती करण्याची हौस नाही आली, पण देश हा आमचा आहे, ही वास्तू आमच्या अभिमानाचं ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी जर का असं होत असेल तर नक्कीच आम्ही त्याचा प्रतिकार करू.
ताई सातत्याने ताई सातत्याने ही जी जागा आहे,
बस इथून पुढं बस एवढं झालेलं आहे, सांगितलेलं आहे. इथून पुढं सांगितलेलं आहे नाही, ते त्यांची जबाबदारी करतायत. पण मला असं वाटतं की त्यांनी पण मला आम्हाला सहकार्य करण्याची आवश्यकता होती.
ताई सातत्याने जर ही बाब तुम्ही जर पुढे आणत असाल तर यावर कारवाई का होत नाही? ही पहिली पहिली वेळ नाहीये तुमची ही या गोष्टीवर बोलण्याची, याच्या अगोदर पण बोललेले आहात.
आम्ही त्यांना आम्ही त्यांना आता शेवटची आठवड्याची मुदत देत आहोत आणि त्यांनी आठवडाभरात केलं नाही तर आम्हाला कोणी अडवू शकणार नाही.
दोन हजार चौदा पासून भाजपचं सरकार आहे, सर्व त्यांचं आहे असं
हा राजकीय मुद्दा नाही, हा राजकीय मुद्दा नाही, हा आता आम्हाला कृती करण्यापासून कोणी अडवू शकत नाही.
मग तेच म्हणतो, इतकी वर्ष का तुम्ही दरवर्षी त्याच्यावर करताय?
खासदार देखील आहात ताई, तुम्ही हे प्रश्न वेळोवेळी मांडायला हवेत.
आणि आता अजून तुम्ही थांबणार आहात का? हे हटूनच जाणार का? काय करणार?
तुम्हाला पुरेसं माहिती दिलेली आहे.